बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. अजान रोखण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आलाय. शेख सल्लाउद्दीन दर्गा ट्रस्टकडून ही तक्रार करण्यात आली आहे. मेधा कुलकर्णींनी आरोप फेटाळून लावले आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी पुण्येश्वर मंदिर कार्यक्रमाकरता आलेल्या राज्यसभा खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी यावेळी छोटा शेख सल्लाउद्दीन दर्गा या ठिकाणी नमाजासाठी देण्यात आलेल्या अजान रोखण्याचा प्रयत्न केला असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. या संदर्भात छोटा शेख सल्लाउद्दीन दर्गा ट्रस्टकडून तातडीनं तक्रार देण्यात आली आहे.
जो व्हिडिओ दिसतोय तो व्यवस्थितपणे रस्त्यावरचा व्हिडिओ आहे. नक्कीच आम्ही त्यांना अजानचा आवाज कमी करण्यासाठी विनंती केली सगळ्यांनी जाऊन, कारण हनुमान जयंती आमचा सण होता हिंदूंचा. अशा वेळेला सहकार्य करणं त्यांचं कर्तव्य होतं. असं असून सुद्धा सहिष्णुता धोक्यात आणून, साहचर्य धोक्यात आणून त्यांनी त्या ठिकाणी अतिशय मोठ्या आवाजामध्ये अजान चालू केली होती, ज्याचा अतिशय एक अडथळा होत होता आमच्या प्रार्थनेमध्ये. आणि त्यांना आम्ही आवाहन करायला गेलो असता त्यांनी गैरवर्तन केलं. त्या व्हिडिओमध्ये हे पण दिसतंय की मी कानावर हात ठेवलेले आहेत त्यांचे अपशब्द ऐकून.